नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ UDISE PLUSच्या TEACHER PORTAL बाबतचा आहे. UDISE PLUSचं TEACHER PORTAL start झालेलं आहे आणि या पोर्टलमध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. UDISE PLUSच्या TEACHER PORTAL मध्ये आपण ऑलरेडी माहिती भरलेली आहे, तरी परंतु आपल्याला ते पोर्टल अपडेट करायचं आहे. शिक्षकांना ऍड करणं, शिक्षकांना इम्पोर्ट करणं, शिक्षकांना ड्रॉपबॉक्स मध्ये पाठवणं आणि त्याचबरोबर एखादे शिक्षक जर आपल्या शाळेतून निघून गेले असतील तर मग अशा वेळेस नेमकं काय केलं पाहिजे, या सर्व बाबीवर आपण आज चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर UDISE PLUSच्या TEACHER PORTAL मध्ये एक नवीन मॉड्यूल लॉन्च झालेला आहे आणि तो मॉड्यूल नॉन टीचिंग स्टाफ बाबतचा आहे. ती माहिती कशी ऍड करायची, ADHAR VALIDATION कसं करायचं, या सर्व बाबीवर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ महत्वाचा होणार आहे, तेव्हा आपणास माझी विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, कुठेही स्किप करू नये. आणि त्याचबरोबर माझं एक निवेदन आहे की या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी किंवा व्हिडिओला लाईक करण्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च येत नाही. सर्वांनी लगेच या चॅनलच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. तर चला मित्रांनो, आपण आज जाणून घेऊया UDISE PLUSचं TEACHER PORTAL कसं अपडेट करायचं. Let's start.
हे UDISE PLUSचं पोर्टल आहे. राईट साईडला log in for all modules आहे. यावर क्लिक केल्यानंतर UDISE PLUS चे सर्व मॉड्यूल आपल्यासमोर येतील. हे टीचर मॉड्यूल आहे आणि लॉग इन वर क्लिक केल्यानंतर लॉग इन पेज येईल. या ठिकाणी मी एका शाळेचं लॉग इन करतो आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर असा एक पेज येईल आणि या ठिकाणी click here to open teacher D C F यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जो डॅशबोर्ड आलेला आहे या डॅशबोर्ड मधील काही महत्वाच्या बाबी मी आपणास सांगणार आहे. तर चला आपण सुरू करूया. या पेज मध्ये सर्वात महत्वाचं काम आहे ते म्हणजे टोटल टीचिंग स्टाफ. हा जो टोटल नंबर आहे या नंबरवर आपल्याला क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर त्या शाळेमध्ये असलेल्या सर्व शिक्षकांची माहिती आपल्याला पाहायला मिळेल. सर्व शिक्षकांची माहिती भरलेली आपल्याला दिसेल. परंतु पहिलं काम जे आपल्याला करायचं आहे ते म्हणजे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची माहिती भरलेली आहे ती माहिती आपल्याला व्हेरीफाय करायची आहे आणि अपडेट करायची आहे. इथे अपडेट कॉलम मध्ये जनरल प्रोफाईल, अपॉइंटमेंट डिटेल्स आणि ट्रेनिंग डिटेल्स हे तीनही पॉइंट्स आपल्याला रेड कलर मध्ये पाहायला मिळतील. ही माहिती भरलेली असली तरी ती व्हेरीफाय किंवा अपडेट झालेली नाही आणि म्हणून जनरल प्रोफाईल वर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक करून शिक्षकांची जी माहिती भरलेली आहे ती सर्व माहिती आपल्याला एकदा व्हेरीफाय करायची आहे. इथे आपल्याला नाव अचूक करायचं आहे, त्यानंतर जेंडर अचूक करायचं आहे, डेट ऑफ बर्थ अचूक करायचं आहे. ज्या शिक्षकांना शालार्थ कोड आहे अशा शिक्षकांचे शालार्थ code three point two point four मध्ये नमूद करायचे आहेत. कॅटेगरी अचूक करायची आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्वालिफिकेशन जे सर्व्हिस बुक मध्ये रजिस्टर्ड आहे ते क्वालिफिकेशन आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. जे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन घ्यायचं आहे. Three point two point seven मध्ये प्रोफेशनल क्वालिफिकेशन महाराष्ट्रामध्ये वन किंवा थ्री किंवा फोर किंवा सेवन किंवा एट असे क्वालिफिकेशन घ्यायचे आहेत. दोन नंबरचं क्वालिफिकेशन महाराष्ट्रामध्ये शक्यतो नाहीच आणि त्यामुळे दोन नंबरचं क्वालिफिकेशन घ्यायचं नाहीये. जर एखादे शिक्षक बीपीएड असतील तर त्यासाठी एट नंबरचं क्वालिफिकेशन घ्यायचं आहे आणि नर्सरीसाठी ट्वेल्व नंबरचं क्वालिफिकेशन घ्यायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर अचूक करायचा आहे, ईमेल I D अचूक करायचा आहे. आधार नंबर शिक्षकांचा ऑलरेडी व्हॅलिड झालेला आहे आणि ज्या शिक्षकांचा आधार व्हॅलिडेट झालेला नाही अशा शिक्षकांना आधारवर जसं नाव आहे तसंच तसं नाव आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं आहे. आपल्याकडे जी शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेला आपल्याला three point two point ten मध्ये वर्गीकरण करायचं आहे. आपण कोणत्या वर्गापर्यंत मॅथ्स शिकलो, कोणत्या वर्गापर्यंत सायन्स शिकलो, कोणत्या वर्गापर्यंत आपल्याला इंग्रजी सब्जेक्ट होता, कोणत्या वर्गापर्यंत आपण सोशल सायन्स शिकलो, हे सर्व आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं आहे. जर शिक्षक डिसेबल असतील डिसेबिलिटी कोड सिलेक्ट करायचा आहे आणि नसतील तर not applicable दाखवायचं आहे. या शिक्षकांची नियुक्ती केव्हा झाली ती डेट इथे नमूद करायची आहे. जॉईनिंग डेट नमूद करायची आहे, ऑर्डर डेट नमूद करायची नाही. माहिती अचूक झाली की मग अपडेटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेकंड पार्ट येईल, सदर शिक्षकांची नियुक्ती रेग्युलर आहे की कॉन्ट्रॅक्ट आहे, पार्ट टाइम आहे ते नमूद करायचं आहे. त्यानंतर शिक्षकांचं पद नमूद करायचं आहे. जी आपली ओरिजिनल पोस्टिंग असेल ती ओरिजिनल पोस्टिंग आपल्याला या ठिकाणी दाखवायची आहे. जरी आपल्याकडे प्रभार असला तरी आपली जी मूळ पोस्टिंग आहे ती आपल्याला अचूक नोंदवायची आहे. त्यानंतर date of joining in service इथे जॉईनिंग डेट नमूद करायची आहे. त्यानंतर आपण या शाळेमध्ये केव्हा जॉईन झाला ती डेट नमूद करायची आहे. आपण कोणत्या वर्गाला शिकवता ते वर्ग या ठिकाणी आपल्याला नमूद करायचे आहेत. आपली अपॉइंटमेंट कोणत्या पदावर झाली ते पद या ठिकाणी नमूद करायचं आहे. कोणते विषय आपण शिकवता ते विषय या ठिकाणी नमूद करायचे आहेत. ज्या विषयासाठी आपली अपॉइंटमेंट झाली आहे ते विषय आपल्याला नमूद करायचे आहेत. जर आपण प्रायमरी टीचर असाल तर सर्व विषय दाखवायचे आहेत. जर आपण सहा ते आठ साठी असाल तर पर्टिक्युलरली आपली कुठल्या तरी विषयासाठी नेमणूक झालेली आहे ते विषय आपल्याला या ठिकाणी नमूद करावे लागतील. आपण डेप्युटेशनवर आहात काय ते आपल्याला नमूद करायचं आहे. त्याचबरोबर आपण इतर शाळेमध्ये जाऊन काही शिकवता काय ती माहिती आपल्याला बघायची आहे. सर्व माहिती अचूक झाली की अपडेट करायचं आहे, नेक्स्ट वर जायचं आहे. हा तिसऱ्या नंबरचा जो पार्ट आहे हा महत्वाचा आहे. प्रत्येक शिक्षकाला एक टीचर कोड दिलेला आहे, हा टीचर कोड सुद्धा महत्वाचा आहे. Three point two point two मध्ये आपण सीडब्ल्यूसी ट्रेनिंग केलेली आहे काय? Three point two point two three मध्ये आपण कम्प्युटरची काही ट्रेनिंग केलेली आहे का? त्यानंतर आपण मागील सत्रामध्ये काही ट्रेनिंग रिसीव्ह केलेली आहे का ती आपण या ठिकाणी नमूद करायचं आहे. Three point two point twenty four मध्ये आपल्याला काही वेगळं प्रशिक्षणाची गरज आहे का तर ती आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. Three point two point twenty four नवीन आलेला आहे. आपण निष्ठाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे काय इथे होय नमूद करायचं आहे. अशैक्षणिक कामासाठी काही दिवस घालवले आहेत का ते दिवस आपल्याला नमूद करायचे आहे. Three point two point two six मध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या भाषांचं ज्ञान आहे ते नमूद करायचं आहे. Three point two point twenty seven मध्ये आपण चाइल्ड सेफ्टी बद्दल काही ट्रेनिंग घेतली आहे का? सायबर सेफ्टीची ट्रेनिंग सर्वांना दिली गेली आहे, त्या ठिकाणी आपल्याला यस नोंदवायचं आहे. आपल्याला सीडब्ल्यूएसएन चं काही ट्रेनिंग झालेलं आहे काय, झालं असेल तर यस नमूद करा. त्यानंतर three point two point three zero मध्ये आपण सीटीईटी म्हणजे सेंट्रलची टीईटी किंवा स्टेटची टीईटी क्वालिफाय झाला आहात काय, इथे यस नमूद करायचं आहे आणि कोणत्या वर्षी झाला ते वर्ष या ठिकाणी नमूद करायचं आहे. Three point two point three one मध्ये आपल्याला mobile, laptop, smart board, desktop असे जे इक्विपमेंट्स आहेत ते वापरता येतात काय, हाताळता येतात काय, या ठिकाणी यस नमूद करायचं आहे. ही सर्व माहिती पीजीआय इंडिकेटरशी रिलेटेड आहे. अपडेट वर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने एका शिक्षकाचा general profile and teaching profile, training details हे सर्व माहिती अपडेट झाल्यानंतर या तीनही टॅब्स ग्रीन झालेले आहेत. त्यानंतर हा जो कॉलम आहे आधार व्हेरीफाईड स्टॅटस, यामध्ये सर्व शिक्षकांचे आधार व्हॅलिडेट करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा महत्वाचा पार्ट मी आपणास सांगतो आहे आणि तो म्हणजे शिक्षकांना ड्रॉप बॉक्स मध्ये पाठवणे. समजा एखादे शिक्षक जर आपल्या शाळेमधून निघून गेले असतील किंवा शिक्षकांची बदली झाली असेल किंवा शिक्षकांचं रिटायरमेंट झालेलं असेल तर अशा केसमध्ये त्या शिक्षकांच्या राईट साईडला लेफ्ट स्कूल हे ऑप्शन आहे, या लेफ्ट स्कूलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जे काही कारण असेल ते कारण आपल्याला लिहायचं आहे, त्याचा रिमार्क लिहायचा आहे आणि ज्या दिवशी त्या शिक्षकांनी शाळा सोडली असेल तो दिवस आपल्याला नमूद करायचा आहे आणि लेफ्ट स्कूलवर आपल्याला क्लिक करायचं आहे, कन्फर्म वर क्लिक करायचं आहे. मग त्या शिक्षकांचं नाव इथे राहणार नाही, ते शिक्षक ड्रॉपबॉक्स मध्ये जातील. त्याच्यानंतरचं तिसरं महत्वाचं काम आहे टीचर ड्रॉपबॉक्स. या टीचर ड्रॉपबॉक्स मध्ये आपल्याला शाळेचा UDISE कोड टाकून किंवा टीचरचा नॅशनल कोड टाकून आपण एखाद्या शिक्षकाला सर्च करू शकतो. मी या शाळेचा UDISE कोड एंटर केलेला आहे. ज्या शिक्षकांना आपण लेफ्ट स्कूल केलेला आहे त्या सर्व शिक्षकांची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि हे शिक्षक जर दुसऱ्या शाळेमध्ये कुठे गेलेले असतील तर त्या शिक्षकांना आपल्याला इम्पोर्ट करावं लागेल. आणि त्यामुळे परत एकदा मी स्कूल डॅशबोर्डवर जातो. त्याच्यानंतरचं महत्वाचं काम आहे ते म्हणजे इम्पोर्ट टीचर. जे शिक्षक आपल्या शाळेमध्ये बदलीने आलेले असतील त्या शिक्षकांना आपण इम्पोर्ट करू शकतो. आणि इम्पोर्ट करण्यासाठी इम्पोर्ट टीचरवर आपल्याला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी त्या शिक्षकांचा नॅशनल टीचर कोड एंटर करावा लागेल, त्यांचा डेट ऑफ बर्थ एंटर करावा लागेल आणि मग त्या शिक्षकांना आपण इम्पोर्ट करू शकतो. त्यासाठी जे शिक्षक आपल्याकडे बदलीने आलेले आहेत त्यांचा टीचर कोड आपल्याला माहित असला पाहिजे आणि त्यांचा डेट ऑफ बर्थ जो पोर्टलला नोंदवला गेलेला आहे तो माहित असला पाहिजे. तो एंटर करून आपण इम्पोर्ट करू शकतो. तर चला आपण एका शिक्षकाला इम्पोर्ट करूया. तर मित्रांनो, इथे आपल्याला शिक्षकांचा टीचर कोड एंटर करायचा आहे, इथे शिक्षकांचा डेट ऑफ बर्थ एंटर करायचा आहे, गोवर क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर त्या शिक्षकांची माहिती आपल्या समोर येईल आणि मग इथे आपल्याला रिमार्क लिहायचा आहे, डेट ऑफ जॉईनिंग आपल्याला नमूद करायची आहे आणि नेचर ऑफ अपॉइंटमेंट नमूद करून इम्पोर्ट करायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर रिस्टोर टीचर वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे टीचर आता आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट होतील. त्याचबरोबर इम्पोर्ट करण्यासाठी लेफ्ट साईडला टीचर ड्रॉप बॉक्स हा जो मेनू आहे यावर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि इथे क्लिक करून ज्या शाळेमधून ते शिक्षक आपल्याकडे येणार आहेत त्या शाळेच्या शिक्षकांची जर माहिती आपल्याकडे नसेल तर आपल्याला इथे स्टेट सिलेक्ट करायचा आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, तो ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे, शाळा सिलेक्ट करायचा आहे, गोवर क्लिक करायचा आहे. जसं आपण गोवर क्लिक कराल तेव्हा आपल्याला त्या शाळेमध्ये असलेल्या शिक्षकांची माहिती पाहायला मिळेल आणि जे शिक्षक आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत त्या शिक्षकांचा नॅशनल कोड आपण सर्च करू शकता, त्याला कॉपी करू शकता. परत एकदा आपण स्कूल डॅशबोर्डला जाऊ आणि त्याच्यानंतर आणखीन एक महत्वाचं काम मी आपणास सांगतो आहे आणि ते म्हणजे ऍड न्यू टीचर. शिक्षकांना ऍड करणे, ऍड न्यू टीचर या टॅबवर आपल्याला एंटर करायचं आहे आणि इथे जाऊन जे शिक्षक पहिल्यांदा रुजू होणार आहेत ते शिक्षक या ठिकाणी नोंदवायचे आहेत. नोंदवताना शिक्षकांची माहिती कॅपिटल मध्ये नोंदवायची आहे, त्यांचं नाव, त्यांचा gender, date of birth, teacher code, social category ही सर्व माहिती अचूक नोंदवायची आहे आणि अचूक नोंदवून यापूर्वी जसं मी आपणास सांगितलेलं आहे त्या पद्धतीने शिक्षकांची माहिती आपल्याला नोंदवायची आहे. मित्रांनो, आणखीन एक महत्वाचा पार्ट मी आपणास सांगतो आहे जो UDISE प्लसच्या टीचर पोर्टल मध्ये पहिल्यांदा आलेला आहे तर त्यासाठी इथे बघा, राईट साईडला ऍड न्यू नॉन टीचिंग ही टॅब आलेली आहे आणि या टॅबचा उपयोग करून आपल्याला नॉन टीचिंग म्हणजे आपल्या शाळेमध्ये जे क्लर्क आहे, शिपाई आहेत, पिऊन आहेत, नाईक आहेत, त्यांची माहिती सुद्धा आपल्याला UDISE PLUS मध्ये भरायची आहे. तर मित्रांनो, चला आपण या ऍड न्यू नॉन टीचिंग वर क्लिक करूया. नॉन टीचिंग साठी general profile three point three आपल्या समोर ओपन झालेला आहे. Three point three point one मध्ये आपल्याला त्याचं पूर्ण नाव लिहायचं आहे, कॅपिटल मध्ये लिहायचं आहे. Three point three point two मध्ये जेंडर सिलेक्ट करायचं आहे. Three point three point three मध्ये त्यांचा डेट ऑफ बर्थ आपल्याला एंटर करायचा आहे. Three point three point four मध्ये नॉन टीचिंग कोड असेल तर नमूद करायचं आहे. Three point three point five मध्ये सोशल कॅटेगरी नमूद करायची आहे. Three point three point six मध्ये त्यांचं जे काही हायेस्ट क्वालिफिकेशन असेल ते नमूद करायचं आहे. Three point three point six हे फक्त ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन साठीच लागू आहे. Three point three point seven मध्ये मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. Three point three point seven B मध्ये ईमेल I D enter करायचा आहे, हे कंपल्सरी आहे. Three point three point eight मध्ये आधार नंबर आणि three point three point eight B मध्ये आधारवर जसं नाव आहे तसं नमूद करायचं आहे. Three point three point nine मध्ये ते डिसेबल आहेत का ते नमूद करायचं आहे, नसतील तर not applicable नमूद करायचं आहे. त्यानंतर पार्ट बी आहे appointment profile. Three point three point ten मध्ये ते रेग्युलर आहेत की कॉन्ट्रॅक्ट आहेत ते नमूद करायचं आहे. Three point three point eleven अत्यंत महत्वाचा आहे आणि या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये जे काही पद असतील ते सर्व पद या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहेत आणि ही पद दाखवताना आपल्याला अचूकपणे नमूद करायची आहेत. ज्या दिवशी त्यांची जॉईनिंग झालेली आहे नोकरीमध्ये ती डेट नमूद करायची आहे आणि त्यानंतर या शाळेमध्ये ते केव्हा रुजू झाले ती डेट आणि ते वर्ष अचूक नमूद करायचं आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यावर आपल्याला सेव्ह वर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह वर क्लिक केल्यानंतर त्या नॉन टीचिंग स्टाफची पूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळेल. इथे जर आपल्याला काही बदल करायचा आहे तर एडिट वर आपण क्लिक करू शकतो. भरलेली माहिती डिलीट करायची असेल तर डिलीट वर आपण क्लिक करू शकतो आणि मग verify Aadhaar from U I D A I वर आपल्याला क्लिक करायचं आहे. जो आधार नंबर आणि आधारवरचं नाव जे होतं ते मॅच झालेलं आहे आणि ते व्हेरीफाय झालेलं आहे. या सत्रामध्ये आपल्या शाळेमध्ये असलेल्या सर्व शिक्षकांची, त्याचबरोबर शाळेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांची माहिती UDISE PLUS मध्ये नोंदवायची आहे. Educate Bharatच्या माध्यमातून UDISE PLUSच्या टीचर मॉड्यूलमध्ये जी वेगवेगळी कामं आपल्याला करायची आहेत ती सर्व कामं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास एक्सप्लेन केलेली आहेत. Educate Bharat या चॅनलला जर आपण पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.